नक्कीच सर्वांना प्रथमतः मनापासून नमस्कार करतो आणि इथे उपस्थित असलेले बरेचसे ज्येष्ठ शिक्षक मंडळी आहेत, त्यांना सर्वांनाच आपल्याला शिक्षक दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. कारण आपण इथपर्यंत जो पोहोचलो आहे आपल्याला कुणीतरी मार्ग दाखवलेला आहे आणि तो मार्ग आपले गुरुजन, आपले आईबाबा असतील आणि आपल्याला घडवणारे शिक्षक असतात. आणि मला तर माझी ही जी वाटचाल आहे लेखनाची, मी मुंबई महानगरपालिकेच्या शाळेत खरं शिकलो. आमच्या चेंबूरला, स्टेशन चेंबूरला एक जवळ शाळा आहे, त्या शाळेचं नावसुद्धा स्टेशन चेंबूर मनपा मराठी शाळा. आमच्या महापालिकेच्या शाळांची नावं ना त्या परिसरावरून ठरवलेली असतात. समजा एका अयोध्यानगरच्या परिसरात शाळा असेल तर त्या शाळेला अयोध्यानगर मनपा मराठी शाळा. म्हणजे आता सध्या जे मी वाशी नाक्याला महापालिकेच्या शाळेत काम करतो, माझ्या शाळेचं नाव तसंच आहे, अयोध्यानगर मनपा मराठी शाळा, कारण ती शोधणं सोपं जातं आणि ज्या परिसरात ती शाळा आहे त्या परिसरातल्या मुलांना ती शाळा आपली वाटावी म्हणून त्या शाळेला त्या परिसराचं नाव दिलेलं असतं.
सोपं होतं. बरोबर. आपली वाटली पाहिजे. करेक्ट, करेक्ट.
वडील आणि आई त्या टोपल्या घेऊन विकायला बसायचे, कधी भाजीच्या जुड्या आणायचे, मेथी, शेपू, पालक, आणि मग कधीतरी भावंडांनाही आम्हाला बसवायच्या.
हो.
कुठल्या कुठल्या या टप्प्यावर एखादा भाऊ बसलेला असायचा, दुसऱ्या टप्प्यावर मी बसलेला असायचो, पण गुपचूप माझ्यासोबत ना एक गोष्टीचं पुस्तकसुद्धा असायचं.
अरे वाह!
म्हणजे मी भाजीच्या टोपलीच्या इथे बसायला नाही म्हणायचो नाही, पण एखादं पुस्तक सोबत न्यायचो मी.
हां. हां.
आणि मग काय गिऱ्हाईक येत नाही तर आपण माझं पुस्तकात लक्ष, आणि मग मी त्या गोष्टी कविता वाचता वाचता बऱ्याचदा ती टोपली तशीच भरलेली राहायची.
शाबास. <chuckles>
कारण का लोकांना जोपर्यंत आवाज देत नाही तोपर्यंत कशी घेणार लोक, घ्या भाजी, घ्या भाजी, ताजी ताजी भाजी अमक्या इतक्या रुपयाला, असं म्हणायला पाहिजे ना.
कळणार कसं?
तर आपलं बसलोय वाचत मी आणि लोक येत आहेत जात आहेत. पण एक गोष्ट आहे की माझ्या आईने कधी माझ्या हातातली ती भाजीची टोपली भरलेली आहे, उद्या ती सगळी भाजी खराब होईल म्हणून तिने रागाने माझ्या हातातलं पुस्तक ओढून घेतलं नाही, दूर टाकलं नाही ते पुस्तक, मला वाचू दिलं.
छान, छान.
कधी कधी वडील ओरडायचे, त्याचं सारखं पुस्तकात लक्ष असतं, काय आहे एवढं त्या पुस्तकात त्याचं, असं ओरडून म्हणायचे कधी कधी, वाचू द्या हो, त्याला आवडतंय ना वाचायला, वाचू द्या.
हं, हं. Great, great.
मग कधी कधी ती एवढीशी तो बल्ब चालू असायचा आणि आम्ही मी पुस्तक वाचत असायचो, त्यांची झोपमोड व्हायची, पण आई वाचू द्यायची, वाचतो तोपर्यंत वाच, राहू दे लाईट तशीच.
हां. हं.
म्हणजे इतकं पुढे पुढे मला ते आठवत गेलं ना, तर माझ्या या घडण्यामध्ये माझ्या महापालिकेच्या शाळेचा, माझ्या शिक्षकांचा जेवढा वाटा आहे तसंच माझ्या आईचाही खूप मोठा वाटा आहे.
आई-वडिलां.
मी दहावीला असतानाच मी मग ठरवलं की आपण ना शिक्षक होऊया. आमच्या त्या त्यावेळेच्या पत्की म्हणून मुख्याध्यापिका होत्या, त्यांनी एकदा अशाच वर्गात आल्या आणि कुणाला काय काय व्हायचं आहे रे असं त्यांनी विचारलं. त्यावेळी काय असं पक्कं नाही, पण मी पटकन उठून उभं राहिलो, मला शिक्षक व्हायचं आहे म्हटलं. आणि एक गंमत कळली की मुलांना जर मुलांचं मन जिंकायचं असेल तर आपण गोष्टींचा आणि कवितेचा पुरेपूर उपयोग करायला पाहिजे. मग मला असं वाटायचं की रोज नवीन गोष्ट मुलं मागतायत, मग यांच्यासाठी आपणच का लिहू नये.
आपणच का मुलांसाठी लिहू नये असं वाटलं आणि त्याला एक घटना घडली आणि मी माझ्या वर्गातल्या मुलीवरच पहिली कविता लिहिली की घंटा झाली वर्ग लागला भरू, गुरुजींच्या कवितेने तास झाला सुरू.
अच्छा.
पावसाची कविता घेतली शिकवायला, पावसाची कविता घेतली शिकवायला, पण मध्ये मध्ये बोलायची परवानगी नाही कुणाला. अहो शब्दांचा पाऊसच जणू वर्गावर बरसत, शब्दांचा पाऊसच जणू वर्गावर बरसत, कवितेचा आशय जाई मनोमनी झिरपत. शेवटच्या बाकावर भिंतीला टेकून, शेवटच्या बाकावर भिंतीला टेकून एक चिमुरडा होता डोळे गच्च मिटून. मास्तरांच्या रागाचा पाराच चढला. जोरानेच ओरडून उठवले त्याला, दमातच घेऊन विचारले त्याला, रात्री काय तू सिनेमा पाहिला का गोडधोड जेवणावर ताव मारून आलास आणि वर्गात माझ्या तासाला असं झोपी गेलास? भेदरलेल्या डोळ्याने त्यांनी सरांकडे पाहिले, भेदरलेल्या डोळ्याने त्यांनी सरांकडे पाहिले. गरीब आहे ते सर, कुणीतरी पटकन बोलले. मास्तर म्हणाले, गरीब गरीब मग कपड्याला कसा अत्तराचा वास, गरीब मग कपड्याला कसा अत्तराचा वास? नाही सर, उदबत्त्यांचा वास येतो खास. वडील नाहीत त्याला, तो काम करून शिकतो, शाळेत येण्यापूर्वी तो उदबत्त्या विकतो. मग मास्तरांची कविता बाजूलाच राहिली, मग मास्तरांची कविता बाजूलाच राहिली. त्यांच्या डोळ्यांतली कविता वर्गाने वाहताना पाहिली, त्यांच्या डोळ्यांतली कविता वर्गाने वाहताना पाहिली.
आजचा हा शिक्षक दिन आपण साजरा केला आहे आणि एकनाथ आव्हाड सरांचा सन्मान आता आपल्याला करायचा आहे. एकनाथ आव्हाड सरांचा सन्मान करावा.